हॅलो, स्वागत आहे तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. लहान मुलं जर बीट खात नसेल तर तुम्ही असा हा paratha करून दिला तर हा नक्की ते खातील. चला तर मग रेसिपी सांगते. आजचा रेसिपी आहे बीट पराठा बनवलेला आहे. चला तर मग मी रेसिपी सांगते काय काय लागणार आहे ते. येथे मी उकडलेला एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा आपल्याला छान मॅश करून घ्यायचा आहे. त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घाला व चवीनुसार मीठ घालून व कोथिंबीर घालून आपल्याला हे सर्व सारण एकजीव करायचं आहे. येथे अर्धा मी बीट घेतलेला आहे. छान बारीक कट करून मिक्सरमधून आपल्याला छान याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. दोन दोन पोळ्यांची कणिक घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट व जी आपण बीटची प्युरी काढलेली होती ती घालायची आहे व थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे कणिक छान मळून घ्यायची आहे व दहा मिनटं भिजत ठेवायचे आहे. भिजल्यानंतर आपल्याला याचा एक छान गोळा घ्यायचा आहे आणि गोळा घेऊन त्याचा आपल्याला थोडीशी पोळी लाटायची आहे आधी सुरुवातीला. नंतर आपण जे बटाट्याचं सारण केलेलं होतं तेही भरायचं आहे. आणि हा paratha खायला खूप छान लागतो व चविष्ट लागतो. हे म हा paratha लहान मुलं आवडीनं खूप खातात ते. आणि आता आपल्याला हलक्या हाताने आपल्याला हा छान paratha लाटून घ्यायचा आहे. आणि आता तव्यावर आपल्याला हा छान शेकून घ्यायचा आहे. दोन्हीही बाजूने छान आलटून पलटून खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तेल, तूप किंवा बटरही लावू शकता. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. दोन्हीही बाजूने छान तूप लावून असा खरपूस असा भाजून घेणार आहे. तर तयार आहे आपला हा बीटपासून बनवलेला paratha. असा paratha जर तुम्ही रोजच करून दिला तर मुलेही आवडीनं नक्की खाताल. मुलेच काय, मोठाले माणसं पण हा हा paratha खाताल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा paratha तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.